खंडाळा तहसील कार्यालयासमोर मिनी पिकअप शेड उभारावे, प्रवाशांची मागणी. खंडाळा तालुक्याचे ठिकाण असल्याने शासकीय कामानिमित्ताने येणारे ग्रामस्थ तहसीलदार कार्यालय व त्या इमारतीतील विविध कार्यालय व समोरील खंडाळा न्यायालय, पंचायत समिती, ग्रामीण रुग्णालय या कार्यालयातील येणारे ग्रामस्थ, शेतकरी आदी लोकांना ऊन पावसामध्ये ताटकळत रस्त्याच्या कडेला एस टी वडापसाठी तासन तास ताटकळत उभं राहावं लागतं. अनेक वर्ष झाली, परंतु या ठिकाणी पिकअप शेड नसल्याने प्रवासी वर्गांची गैरसोय होत असते. खंडाळा आगार प्रमुखांनी पिकअप शेड तात्काळ उभारावे, अन्यथा प्रवासी संघटनेकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल असं प्रवासी लोकांच्याकडून सांगण्यात आलंय. Khabar gavakdchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.